अरे या राजारामपुरीचं करायचं काय?
सुंदर राजारामपुरीचा वाटोळा करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा अरे पाहिला रे पाहिला.
आता काय करा, एक ट्रॉलीवर नाही वाळू आणणार आमच्यावर टाका. बघतो इथं
सगळा हुकुमशाहीचा अधिकाऱ्यांचा कारभार चालू आहे.
पुन्हा दिवाळीच्या दिवशी आम्ही दिवाळी साजरी न करता हे आंदोलन आम्ही करणार आहोत.
खरं तर कोल्हापुरात समस्या ज्या आहेत थांबत्याचं नाव घेत नाही. रस्ता असेल, कचरा असेल, पाणी असेल, या अनेक समस्या ज्या आहेत कोल्हापुरात भेडसावत आहेत. त्यासाठी जे राजारामपुरीतील जे लोक आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत, अधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरत आहेत. खऱ्या अर्थाने काय समस्यांना सामोरं जावं लागते हे स्वतः अधिकाऱ्यांना दाखवत आहेत. आपण पाहू शकता या अनेक जण ते जे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, सर्व पक्षीय लोक जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत. तर पाहू शकता की या ठिकाणी बाबा काय सांगाल, अधिकाऱ्यांना घेऊन तुम्ही रस्त्यावर बाहेर पडला आहात.
अरे काय आहे?
काय म्हटलं?
आज रस्ता म्हणजे अधिकाऱ्यांना घेऊन तुम्ही आज रस्त्यावरती आलात की पालिका आली?
मागच्या गणपतीला जेव्हा ह्यांनी पैसे लाखो रुपये पैसे खर्च करून रस्ते पॅचवरचं काम केलं तेव्हा ते काम निकृष्ट आहे असं काम सुरू असताना आम्ही त्यांना सांगितलं होतं. ह्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे कानडोळा केला. आमचे लोकप्रतिनिधी नाहीत, सभागृहामध्ये आमची माणसं नाहीत. हा सगळा हुकुमशाहीचा अधिकाऱ्यांचा कारभार चालू आहे आणि सुंदर स्वच्छ राजारामपुरीचं या अधिकाऱ्यांनी 100% वाटोळं लावलंय, म्हणून आम्हाला दिवाळीच्या संध्येला रस्त्यावर उतरायची पाळी आली.
खरं तर गेल्या म्हणजे आता म्हणजे 5 वर्ष जे आपण सध्या सत्तेवर होतात की राजारामपूरचा विकास हा आपण केलेला आहात. 5 वर्षानंतर ज्यावेळी आयुक्त ज्याच्याकडे कारभार गेला त्या 5 वर्षामध्ये खरं तर राजारामपूरची काय परिस्थिती झालेली आहे?
राजारामपुरीचे कोंडाळामुक्त राजारामपुरी केल्या, कोंडाळामुक्त रस्त्याचे खड्डेमुक्त राजारामपुरी. पण सुंदर शाहू महाराजांची राजारामपुरी ठेवली नाही त्यांनी. प्रशासकानं केलेला बेजबाबदारपणे प्रशासनानं केलेल्या वॉर्ड ऑफिसची जबाबदारी न घेता, निष्कृष्ट दर्जाची कामं, निष्कृष्ट दर्जाची लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता, नुसतं पगारावर महापालिकेची राजारामपुरीचं कोट्यावधी रुपयाचं उत्पन्न वर्षाला 10 कोटी रुपये भरून सुद्धा ह्या राजारामपुरीची ही अवस्था करत असली तर यांचे ऑफिसच बंद करा आणि यांचे पगार बंद करा.
खरं तर जे कार्यकर म्हणजे अधिकारी आहेत हे वरचेवर कधी राजारामपुरीत फेरफटका मारला आहे, त्यांनी समस्या जाणून घेतल्यात का?
अहो जागेवर फक्त पगार आणि पंचिंगला अधिकारी येतात, पगार आणि पंचिंगला. हे कोंडाळा मुक्त, हे कोंडाळा मुक्त राजारामपुरी, कोंडाळा मुक्त राजारामपुरी करण्याचं उद्दिष्ट काय आहे?
त्याला बोलावं, कचरा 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 गाडीवाल्याला बोलावं इथं.
या ठिकाणी कचरा जो पाहू शकता आपण
कचरा गाडीवाल्याला बोलवा.
उभा राहा, या इथं उभा राहा, या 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 उभा राहा, या.
अधिकारी अधिकारी
विचारा अधिकाऱ्यांना.
अधिकारी
कोंडाळा मुक्त केला तुम्ही.
कचरा या ठिकाणी कचरा देखील पडलेला दिसतो, तर आपली कचरा गाडी किंवा वेळेवर फिरत नाही का राजारामपुरी?
वॉर्ड ऑफिसर कधी कितीदा फिरतात विचारा की
नाही, मी
जरा जरा
वॉर्डात.
बोलवून घेतो त्यांना आणि स्वच्छ करायला सांगतो त्यांना.
ऑफिसमध्ये बोलू. नाही, आत्ता झालं साहेब, नाही नाही,
तुमची जबाबदारी आहे का नाही विचारा की.
नाही, ते आरोग्य विभागाला कळवतो ते
जरा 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 एक जरा का जरा बोलू नका.
नाही, वॉर्डचे अधिकारी आहेत, 8 महिने झाले
आणि त्यांना.
साहेब साहेब आमचं काय म्हणणं आहे, आमचं म्हणणं एकच आहे, घंटा गाड्या फिरत असताना सुद्धा रस्त्यावर कचरा येतो कसा?
येऊन.
आणि जे कामगार आहेत तुमचे ते गोळा करतात आणि हॉटेलचा पैसे घेऊन, दुकानदारांचे पैसे घेऊन गाड्या सेपरेट दुपारी फिरत असतात त्यांचा कचरा उचलायला, आणि नागरिकांचा कचरा हा रस्त्यावर येतोय, याला जबाबदार कोण?
साहेब ट्रॅक्टर भाड्याने घेतले, कोंडाळा मुक्त करून ट्रॅक्टर. ही चोरगिरी चालू आहे, कोंडाळा तिथंच आहेत.
आता मला या माणसाने काय करायचं, इथल्या अपार्टमेंटच्या माणसाने करायचं काय?
हो ऐका जरा जरा जरा, ए बाबा माझा ऐका ऐका, अरे बाबा ऐक जरा, कचरा जर तुम्हाला उठाव करता येत नसेल तर घरफाळा तुम्ही आमच्याकडे कुठल्या तोंडाला मागता?
लाखो रुपये कचऱ्यावर खर्च करायला उठवला. बाबा 10 कोटी रुपये घरभाडा घेतात, 10 कोटी रुपये.
हा, चला पुढं, चला चला पुढं,
नाही साहेब, उचला लावा.
तर पाहिलं तर जे अधिकारी आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत. ते अधिकारी ते राजारामपुरी परिसरामध्ये सध्या पाहताना दिसत आहे आपल्याला. आणि जे येथील जे नागरिक आहेत ते त्यांना घेऊन सध्या जे जे काही प्रॉब्लेम असतील, जे काही समस्या असतील या मांडण्यासाठी सध्या या भागातून फिरताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये बसून या ठिकाणी आंदोलन करतात. त्या पाहू शकताय जे खड्ड्याची परिस्थिती आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी खड्ड्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि फसवण्यात आलेला आहे.
अरे या राजारामपुरीचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
या ठिकाणी आपले अधिकारी काय सांगाल?
काय करायचं करायचं काय?
kolhapur महानगरपालिकेच्या शहर उपअभियंत्यांची जबाबदारी होती.
थांबा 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 थांबा. अरे सुंदर राजारामपुरीचं वाटोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांचा
पायतान मारा दोन रे.
नाही रे, थांबा रे, नको. जरा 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 आपण शिस्त राहूया की. सुंदर राजारामपुरीचं वाटोळा करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा, सुंदर राजारामपुरीचं वाटोळा करणाऱ्या महापालिकेचा, अरे बघताय काय? अरे बघताय काय? सुंदर राजारामपुरीचं वाटोळा करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा.
हे बघा, एलएस रोडवर निघालात बघा, एकदम रस्ता चकचकीत आहे बघा, कशी वाहनं निघालात बघा.
kolhapur थांबा थांबा बाबा, kolhapur महानगरपालिकेचे शहर उपअभियंता यांनी गणेश उत्सवा काळामध्ये काही मंडळाचे मांडव बघण्यासाठी फेरी घेतली. ती फेरी घेतली असताना या भागातली काही खड्डे मारलेले मांडव त्यांना त्रासदायक झाले साहेब बाबा, आणि त्यावेळी यांना हे खड्डे दिसले नाहीत. त्यावेळी त्यांनी खड्ड्यांची तक्रारी आमदार आणि खासदारांकडे केली नाही, परंतु या रस्त्याची दुरवस्था जी झाली आहे ही फक्त आणि फक्त शहर उपायुक्त यांच्यामुळे झालेली आहे, कारण की त्यांची जबाबदारी आहे या राजारामपुरी परिसरामध्ये फिरण्याची आणि इथं समस्यांची जाणीव घेण्याची.
अरे मित्रांनो या की तुमच्या आयडिया, या या जरा पुढे या, या जरा, या की. अरे या रे मित्रांनो, या या जरा या, चला.
त्यांना लवकरात लवकर निलंबित करावी हीच मागणी आता नागरिकांची राहणार आहे.
अरे पळाला रे पळाला उपायुक्त पळाला, अरे पळाला रे पळाला, अरे पळाला रे पळाला, अरे पळाला रे पळाला.
उपायुक्त पळाला, उपायुक्त पळाला, उपायुक्त पळाला.
आम्ही जनतेनं तुम्हाला मुलाखती दिल्यात. दैनंदिन सार्वजनिक वाहतुकीची जी व्यवस्था आहे त्या रिक्षा चालक इथं बरेच आहेत, त्यांना जरा विचारा या रस्त्यासंदर्भात काय म्हणणं आहे ते. हे आहेत बघा रिक्षावाले आहेत बघा, घ्या सांगा त्यांना, सांगा.
अहो, रिक्षा गेल्या, कमरा गेल्या, पेशंट गेले.
फार फार त्रास होतोय आम्हाला. आम्ही संपूर्ण kolhapur शहरामध्ये आम्ही सर्व रिक्षाचालक फिरत असतोय. पॅसेंजर बाहेरचे जरी आले पर्यटक तर ते आम्हाला आपल्या kolhapurचा अपमान करून जातात. काय हे तुमचे रस्ते? मग जर आम्ही कोल्हापूरवासीय जर रिक्षाचालक आहोत, आमच्यापर्यंत जर असे जर लोक जर आमचा अपमान करून जात असतील तर खरोखर ही अत्यंत खेददायक घटना आहे. आमच्या सर्व रिक्षाचालक संघटनेमार्फत, आमच्या रिक्षाचालक बंधूंच्या मार्फत मी या सर्व घटनेचा जाहीर निषेध करीत आहे. आणि लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आम्हाला रस्ते सुलभ, स्वच्छ आणि सुंदर व्हावेत. बाहेरच्या पर्यटकांनी येऊन आपल्या kolhapurचं नाव संपूर्ण भारतामध्ये, भारताच्या बाहेर गेलं पाहिजे, हीच आमची नम्र विनंती आहे.
आजचं आंदोलन हे आम्ही खरं म्हणजे ऑफिसमध्ये सनदशीर मार्गानं भेटायला गेलो होतो, परंतु सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त हे आम्हाला वेळ देऊनसुद्धा उपस्थित राहिले नाहीत. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आत्ता आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये यांना राजारामपुरीतले खड्डे दाखवलेले आहेत, ड्रेनेज फुटलेलं दाखवलेलं आहे आणि दिवाळीपूर्वी हजारो नागरिक राजारामपुरीमध्ये खरेदीसाठी येत असतात. त्यामुळं kolhapur शहराचं नाक हे राजारामपुरी आहे आणि जर राजारामपुरीत जर व्यवस्थित असणार नसेल तर मग शहरामधली काय अवस्था असेल हा चर्चेचा विषय झालेला आहे. म्हणून आज आम्ही इथले गुजरसाहेब असतील, त्या मॅडम असतील, त्यांना आम्ही या ठिकाणी खड्ड्यात झोपून या ठिकाणचा आम्ही निषेध केलेला आहे. त्यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की 8 दिवसात हे खड्डे मुजवण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जाईल आणि 100 कोटी जे शहरासाठी आलेले आहेत त्यापैकी किमान 20 कोटी तरी या राजारामपुरीला द्यावेत अशी मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आयुक्तांच्याकडे मागणी करतो, पालकमंत्र्यांच्याकडे मागणी करतो. आम्ही आज स्थगित आंदोलन केलेलं आहे. जर काय दिवाळीपूर्वी झालं नाही तर भर दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी हे आंदोलन पुन्हा दिवाळीच्या दिवशी आम्ही दिवाळी साजरी न करता हे आंदोलन आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.